shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 26 एप्रिलला म्हणजेच शनिवारी आलेली आहेत स्वामींची पुण्यतिथी. स्वामींनी चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठ स्थानी दुपारी आपल्या अवतार कार्य स्वामींनी संपवले आणि म्हणून दरवर्षी अगदी भक्तिभावाने स्वामींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांची शनिवारी म्हणजे 26 एप्रिलला पुण्यतिथी आहे. चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे हे तिसरे पूर्णावतार मानले जातात. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी स्वामीतत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जो व्यक्ती भक्तिभावाने या दिवशी स्वामींची सेवा करतो त्या व्यक्तीवर स्वामींची कृपा होत असते आणि स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. या पुण्यतिथीनिमित्त अनेक सेवेकरी वेगवेगळ्या सेवा करत असतात. कुणी तारक मंत्राचं पठण करतं, तर कुणी गुरुचरित्राचं पारायण करतं, तर कुणी स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करत असतं किंवा अनेक जण स्वामींचा नामजप देखील करत असतात. अशा वेगवेगळ्या सेवा ज्या आहेत तर त्या स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त केल्या जातात. स्वामींची पुण्यतिथी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा स्वामी तुमची पूर्ण करतील. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. या उंबराच्या झाडाला औदुंबर वृक्ष देखील म्हटलं जातं. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे आणि दत्तगुरू हा एक स्वामींचाच अवतार आहे आणि स्वामी हेच दत्तगुरू आहेत.
आणि या वृक्षामध्ये साक्षात स्वामींचा वास असतो. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबर वृक्षाला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचं जर आपण दर्शन केलं तर आपली उग्रता शांत होते. या झाडाला आपण नियमित प्रदक्षिणा केल्या तर अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होत असते. याच औदुंबर वृक्षाखाली जर आपण एका ब्राह्मणाला जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ आपल्याला मिळत असते. या झाडाच्या सावलीत बसल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ मिळत असते. जर आपण या औदुंबर वृक्षाखाली जर एखादी बादली भरून पाणी ठेवले आणि त्या पाण्याने आपण जर स्नान केले तर भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. इतकं पवित्र हे वृक्ष मानलं जातं. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य सर्व काही प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नसेल, भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा आहे परंतु प्रयत्न करूनही आपली कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल तर यासारख्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी, कर्जमुक्त होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारी म्हणजे 26 एप्रिलला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होत असतं. आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर ती निघून जाते, जेणेकरून आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होते. यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे किंवा दत्तगुरूंचा फोटो असेल तर तो देखील पुसून काढायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. जो काही घरामध्ये तुम्ही स्वयंपाक करणार आहे तर त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आरती करायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते अर्धी तर ती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला साखर आणि रवा हा मिक्स करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरायचा आहे. पूर्ण वाटी जी आहे तर ती आपल्याला भरून घ्यायची आहे. यानंतर एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला ही खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत, नसेल तर लाल रंगाची घेतली तरीसुद्धा चालेल. एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि हा एक कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये जे काही तुमच्याकडे तेल असेल किंवा तूप असेल तर ते घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि हा दिवा देखील तुम्हाला त्या ताटामध्ये घ्यायचा आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तुमच्या घराजवळ, शेतामध्ये, मंदिरापाशी जिथे कुठे औदुंबराचा वृक्ष असेल तर त्या वृक्षापाशी जायचं आहे. त्या वृक्षापाशी गेल्यानंतर ना सर्वप्रथम जो दिवा तुम्ही घेऊन गेले आहे तर तो दिवा त्या वृक्षाखाली तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ते जल तुम्ही घेऊन गेले आहेत तर ते जल तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करून पिवळ्या रंगाची फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. यानंतर जी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतलेली आहेत ज्यामध्ये रवा आणि साखर असणार आहेत तर ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी थोडासा खड्डा घ्यायचा आहे आणि त्यात पुरायचे आहेत. आता जेव्हा तुम्ही ही वाटी तिथे पुरणार आहे त्यावेळी पूर्ण त्यावरती माती टाकू नका, थोडीशी तुम्हाला उघडी ठेवायची आहे, जेणेकरून त्या झाडाखाली असणाऱ्या मुंग्या ज्या असतात तर त्या सहज ती खोबऱ्याची वाटी, साखर आणि रवा जो आहे तर तो खाऊ शकता. तुम्ही बघितलं असेल औदुंबर वृक्षाखाली भरपूर अशा काळ्या मुंग्या असतात आणि जेव्हा आपण या काळ्या मुंग्यांना अशी रवा आणि साखर खाऊ घालतो तेव्हा आपली दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होत असते. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर या वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. या वृक्षाला स्पर्श करून तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी, तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छा ही तुम्ही बोलून देखील दाखवू शकतात की माझी अशी अशी इच्छा आहे आणि ती इच्छा माझी लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
यानंतर या झाडाचं आपल्याला एक पान तोडायचं आहे. जर खाली गळून पडलेलं पान असेल तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे. खाली पडलेलं पान नसेल तर मग तुम्ही क्षमा याचना करायची आहेत. हे पान कशासाठी तोडत आहेत हे दत्तगुरूंना सांगायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे. थोडंसं एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे, कुंकवात पाणी टाकायचं आहे, गंध तयार करायचा आहे आणि त्या झाडाखाली जी एखादी उंबराच्या झाडाची काडी पडलेली असेल तर ती काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. 1 ते 2 शब्दामध्ये तुमची इच्छा तुम्ही लिहू शकता. जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जमुक्तीबद्दल असेल किंवा शत्रूंचा त्रास असेल, जी काही इच्छा असेल तर ती 2 ते 3 शब्दामध्ये तुम्हाला लिहायची आहे. यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला 11 वेळा जप करायचा आहे. आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्या झाडाच्या मुळापाशीच तुम्हाला एक खड्डा घेऊन ते पान जे आहे ते तिथे पुरून द्यायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे आणि हा पानाचा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या 100% दूर होईल. तुमची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. जर घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर मुलं किंवा इतर कोणतेही सदस्य हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.